नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं ग्रीन गोल्ड ॲग्री आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आहे तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आणि आज पुन्हा कापूस बाजारभाव वाढलेले आहेत. कापूस बाजारभाव किती वाढलेत हे आपण जाणून घेणार आहोत. तर कापूस बाजारभावाची संपूर्ण माहिती पाहण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, आजही मार्केटमध्ये आपल्याला तेजी पाहायला मिळाली. तर तेजी सर्वसाधारण शंभर रुपयांनी मार्केट वाढलेलं आहे. जर कालचं मार्केट आपण या ठिकाणी जर पाहिलं तर त्रेपन्न हजार रुपये एवढं मार्केट झालं होतं, ते आज शंभर रुपयांनी वाढून त्रेपन्न हजार शंभर एवढं झालेलं आहे. तर आता याच्यामध्ये लोकल मार्केटला आपल्याला काय परिस्थिती राहणार आहे किंवा लोकल मार्केटला काय रेट आपल्याला पाहायला मिळणार आहे हे मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. पण त्या अगोदर आपण इतर राज्यांची ही परिस्थिती पाहून घेणार आहोत. तर याच्यामध्ये मध्य प्रदेशमध्ये सुद्धा शंभर रुपये वाढून त्रेपन्न हजार शंभर रुपये एवढे दरच झालेले आहेत. यानंतर तेलंगणा, कर्नाटका आणि ओडिसा या राज्यामध्ये सुद्धा शंभर रुपये वाढून त्रेपन्न हजार शंभर एवढा दर झालेला आहे. गुजरातमध्ये सुद्धा शंभर रुपये वाढून त्रेपन्न हजार तीनशे रुपये झाला आहे. तर पंजाब आणि हरियाणामध्ये सुद्धा शंभर रुपये वाढून त्रेपन्न हजार तीनशे रुपये एवढा दर झालेला आहे. आता एकंदरीत संपूर्ण बाजारभावाचा जर आढावा जर आपण घेतला तर यामध्ये महाराष्ट्रामध्ये आपल्याला ठराविक जिल्ह्यांमध्ये साधारण सहा हजार आठशे ते सहा हजार नऊशे एवढा दर आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यासोबतच जवळजवळ सात हजार पाचशे हा दर आपल्याला खुल्या बाजारपेठेमध्ये म्हणजेच अकोला बाजार समितीमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. अकोला, यवतमाळ हे जे एक एका रांगेतले साधारण चार ते पाच जिल्हे आहेत, या जिल्ह्यामध्ये आपल्याला चांगल्या प्रमाणात दर हा पाहायला मिळणार आहे. एकूण सहा हजार आठशे ते सहा हजार नऊशे पासून सात हजार पाचशे पर्यंत आपल्याला सरासरी दर हा पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, अशाच कासू कापूस बाजारभावासाठी आपल्याला ग्रीन गोल्ड ॲग्री चॅनलला फॉलो करायचं आहे आणि सबस्क्राईब सुद्धा करायचं आहे. त्यासोबत ज्या शेतकऱ्यांचा प्रश्न होता की कापूस विक्री करावा की ठेवावा, तर ज्या शेतकऱ्यांना आता अतिशय घाई असेल अशा शेतकऱ्यांनी कापूस विक्री करायचा आहे आणि ज्या शेतकऱ्यांना अजूनही घाई नाही अशा शेतकऱ्यांनी साधारणतः पंधरा दिवस आणखी थांबायचं आहे, जेणेकरून आणखी ती जी याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल आणि त्याच्यानंतर तुम्ही चांगल्या भावामध्ये कापूस विक्री करू शकता. धन्यवाद.